तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नवनाथ भक्तीचं अद्भुत गुपित, जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. कधी विचार केलाय का, काही लोकांचं आयुष्य अचानक बदलतं आणि त्यांचं नशीब जणू फुलतं. हे नुसतं योगायोग नसतं, तर त्यामागे असतं एक गुपित, नवनाथ भक्तीचं गुपित. ही भक्ती म्हणजे फक्त मंत्र नाही, ही तर चेतनेची ऊर्जा जागृत करणारी साधना आहे. जेव्हा नवनाथांची कृपादृष्टी तुमच्यावर पडते, तेव्हा संसारातील सर्व अडथळे आपोआप हटतात. आज या कथेतून आपण उलगडूया तेच गुपित, जे आयुष्य बदलणारं आहे आणि जे फक्त योग्य वेळ जाणणाऱ्यांनाच समजतं. नवनाथ म्हणजे केवळ नावे नाहीत, ते आहेत ऊर्जा केंद्रे. प्रत्येक नाथ एक विशेष शक्तीचं प्रतीक आहेत. मच्छिंद्रनाथ जाणीवेचा आरंभ सांगतात, गोरखनाथ मनावर विजय शिकवतात. हे गुपित असं आहे की नवनाथ भक्ती केली की आत्म्यातील सुप्त शक्ती जागृत होते. प्रत्येक नाव जपताना तुमचं मन हळूहळू उच्च स्पंदनांशी जोडतं. ही साधना म्हणजे देवाकडे नव्हे, स्वतःच्या अंतरात्म्याकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि जेव्हा आत्मा नवनाथांशी एकरूप होतो, तेव्हा चमत्कार घडायला सुरुवात होते. एका काळी एक साधक होता. आयुष्यात अपयश, निराशा आणि दुःख यांचं ओझं त्याच्या खांद्यावर होतं. पण एका रात्री त्याला स्वप्नात नवनाथांची भेट झाली. त्यांनी सांगितलं, तू बाहेर देव शोधतोस, पण गुपित तुझ्या आत आहे. त्या क्षणी त्याचं जीवन बदललं. त्यानं रोज पहाटे उठून ओम नवनाथाय नमः या मंत्राने साधना सुरू केली. पहिल्या सात दिवसात त्याच्या घरात शांतता आली आणि एका महिन्यात त्याचं नशीब बदललं. हेच नवनाथ भक्तीचं पहिलं गुपित आहे, अंतर्गत जागृती. हे गुपित इतकं खोल आहे की ते केवळ शब्दांनी समजत नाही. जेव्हा तुम्ही भक्तीत तल्लीन होता, तुमचं मन विचारांच्या पलीकडे जातं. त्या अवस्थेत नवनाथांची कृपादृष्टी आपोआप तुमच्याकडे वळते. एक अनामिक शांती, एक दिव्य कंपन तुमच्या शरीरात निर्माण होतं. तेव्हा समजतं की ही साधना फक्त भक्ती नाही, तर आत्मशुद्धीचा मार्ग आहे. ज्याने हे अनुभवले त्याचं जीवन पुन्हा तसं राहत नाही.
हेच दुसरं गुपित, मनावर विजय म्हणजे भक्तीचं बीज. नवनाथ भक्तीत एक शक्ती दडलेली आहे, जी न बोलता सर्व सांगते. तुम्ही फक्त श्रद्धेने नाव घेतलं तरी विश्व तुमच्या बाजूने फिरू लागतं. कारण नवनाथ ही विश्वशक्ती आहेत. ते विचारांच्या प्रत्येक तरंगात, श्वासाच्या प्रत्येक लयीत वास करतात. पण त्यांचं गुपित जाणणं म्हणजे स्वतःला ओळखणं. जेव्हा तुम्ही नवनाथांना हृदयातून स्मरता, तुमची इच्छाशक्ती प्रचंड वाढते. परिस्थिती तुमच्यावर राज्य करत नाही, तुम्हीच नियतीवर राज्य करू लागता. एका वृद्ध योगिनीनं एकदा सांगितलं होतं, नवनाथांचं गुपित कोणालाच उघडं सांगता येत नाही, ते अनुभवावं लागतं. कारण ही साधना म्हणजे फक्त जप नाही, ती आत्मसंवाद आहे. काही दिवस जप केल्यावर मन स्वतः प्रश्न विचारू लागतं, मी कोण? आणि उत्तर आतून येतं, तूच दैवत आहेस. ही अनुभूती म्हणजे तिसरं गुपित, अहंकाराचा विलय. जो हे गुपित अनुभवतो त्याला कोणतीही नकारात्मक शक्ती स्पर्श करू शकत नाही. नवनाथ भक्ती करताना काही दिवस मन अस्थिर होतं, शंका येतात, अडथळे वाढतात. पण हेच संकेत असतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात. कारण अंधार जास्त गडद होतो तेव्हा सूर्य उगवतो. सातव्या दिवसानंतर जेव्हा मन स्थिर होतं, तेव्हा ध्यानात नवनाथांचा तेजोमय स्वरूप दिसू लागतं. त्यांच्या डोळ्यातून कृपेचा किरण वाहू लागतो आणि तेव्हा समजतं, गुपित भक्तीत नाही तर चिकाटीत आहे. एका गावात एक गरीब शेतकरी होता. रोज अडचणी, कर्ज आणि निराशा. पण एक साधू म्हणाले, नवनाथांची नामस्मरण साधना सुरू कर. त्याने केली. पहिल्या आठवड्यात काहीच बदल नाही. पण नवव्या दिवशी त्याला अचानक मोठं काम मिळालं. त्यानं ओळखलं, नवनाथांची कृपा हळू येते पण कायमची असते. गुपित असं की त्यांची कृपा मिळवण्यासाठी भक्तीपेक्षा प्रामाणिकपणा आवश्यक आहे. जो मनाने शुद्ध असतो त्याच्यावर नवनाथ आपोआप प्रसन्न होतात. नवनाथ भक्तीत शब्दापेक्षा भावना जास्त महत्त्वाच्या असतात. जर मनात एक क्षणही शुद्ध भाव आला तर नवनाथ त्याच क्षणी जवळ येतात. पण ही भावना टिकवणं कठीण असतं. म्हणून नवनाथ साधनेत श्वासावर नियंत्रण शिकवलं जातं. कारण श्वास थांबला की विचारही थांबतात आणि जिथे विचार थांबतात तिथे नवनाथांची कृपा सुरू होते. हेच चौथं गुपित. श्वास म्हणजे दैवताचा दरवाजा.
नवनाथ भक्तीचा एक रहस्यपूर्ण पैलू असा आहे की ती प्रत्येकावर वेगळी कार्य करते. काहींना संपत्ती मिळते, काहींना ज्ञान, तर काहींना समाधीचा अनुभव. कारण नवनाथ तुमच्या गरजेनुसार कृपा देतात. पण गुपित हेच की ज्याचं मन स्थिर आणि श्रद्धावान आहे त्याला सर्वच मिळतं. भक्ती म्हणजे मागणं नाही, तर देणं. जेव्हा तुम्ही देणं सुरू करता, नवनाथ शंभर पट परत देतात. एकदा एका साधकानं नवनाथांना विचारलं, मला तुमचं गुपित सांगा. तेव्हा उत्तर आलं, आमचं गुपित म्हणजे मौन. कारण सत्य शब्दापलीकडे असतं. नवनाथ भक्तीत जेव्हा तुम्ही मौन साधता तेव्हा अंतरात्मा बोलू लागते. ती सांगते, तूच नवनाथांचा अंश आहेस. हे ऐकलं की मन रडतं, आत्मा हलतो आणि जीवन नवीन अर्थाने फुलतं. हेच पाचवं गुपित, मौनातून दर्शन. नवनाथ भक्तीचं आणखी एक गुपित असं आहे की ही साधना वेळ आणि ठिकाणावर अवलंबून नाही. तुम्ही कुठेही, कधीही, चालताही करू शकता. फक्त हृदयात श्रद्धा हवी. काही जण म्हणतात, मला ध्यान बसत नाही. पण नवनाथ भक्तीला बसण्याची गरज नाही. ती चालती ऊर्जा आहे. तुम्ही फक्त नाव घेतलं तरी त्यांच्या शक्तीशी संपर्क होतो. हे गुपित ओळखलं की आयुष्याला नवीन अर्थ मिळतो. नवनाथ भक्ती ही फक्त साधना नाही, ती जीवनशैली आहे. प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारात जर नवनाथांचं स्मरण असेल तर तुम्ही अखंड साधनेत असता. हे गुपित काहींना उशिरा समजतं, पण ज्यांना समजतं त्यांचं आयुष्य अमृतासारखं होतं. कारण ते प्रत्येक क्षणी दैवतासोबत असतात. मनात नवनाथ, ओठांवर जप आणि हृदयात शांतता हीच खरी श्रीमंती आहे. कधी तुम्हाला असं वाटलंय का की काही आवाज आतून बोलतोय, भिवू नको, मी आहे? तोच आवाज नवनाथांचा असतो. ते प्रत्येक भक्ताजवळ असतात, पण फक्त आपण ऐकत नाही. जेव्हा श्रद्धा जागते, तो आवाज स्पष्ट ऐकू येतो आणि मग वाटतं सगळं नियंत्रणात आहे. हेच सातवं गुपित. नवनाथ नेहमी तुमच्या जवळच असतात, पण ओळख पटली पाहिजे. नवनाथ भक्तीत शेवटी जे गुपित उलगडतं ते म्हणजे आत्मप्रकाश. तुम्हाला जाणवतं की बाहेरचा देव नाही, तर तुम्हीच त्या शक्तीचा अंश आहात. जग जरी बदललं तरी ही जाणीव स्थिर राहते आणि जेव्हा ही जाणीव पक्की होते तेव्हा कुठलीही गोष्ट अशक्य राहत नाही. कारण नवनाथ भक्तीतून मिळतं ते आत्मविश्वासाचं अमृत. ज्याने हे अनुभवलं त्याचं आयुष्य खरंच बदलून जातं.
आता तुला माहिती झालंय, नवनाथ भक्तीचं गुपित म्हणजे बाहेरचं काही नाही, तर आतील शक्ती जागृत करणं. ही शक्ती एकदा जागी झाली की ती आयुष्यभर तुझं मार्गदर्शन करते. म्हणून रोज नवनाथांचा जप करा, पण भावनेने. श्रद्धा ठेव, शंका सोड आणि पहा, आयुष्यच बदलून जाईल. हेच नवनाथांचं अंतिम गुपित आहे. भक्ती म्हणजे आत्मज्ञानाचा मार्ग. जेव्हा हे समजतं तेव्हा माणूस साधा भक्त राहत नाही, तोच नवनाथ होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.